तुम्ही दोघ आणि मी एकटी. डान्स कसा झाला पाहिजे? पण कडक झाला पाहिजे, कडक. कसा? आमच्या ताई, नाव सांगा. वर्षा सोमनाथ. तिकडे तोंड करा कॅमेऱ्याकडे. वर्षाताई सोमनाथ खंडागळे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस खास माझ्यासाठी आलं आहे. महिला मंडळ, जोरदार टाळ्या ताईंसाठी. माझ्या फॅन आहेत त्या वर्षाताई, तुमचं मनपूर्वक आभार, धन्यवाद जी. इकडे या, इकडे या वर्षाताई, इकडे या. म्हणते ना प्रथमेश कदम दादा. आता मम्मी आली, पप्पा येऊन गेला की म्हणजे कार्यक्रम आपला सुरू झाला. हा हा बघा, तुमच्या नावाचा एफ आर फाटलेला आहे. आधी मायाशक्ती खंडेरायाच्या या कोर्टामध्ये तुम्ही दोघांनी डान्स करावा अशी घर मालकाची इच्छा आहे. महिला मंडळ, जोरदार टाळ्या आमच्या ताईंसाठी. तुम्ही माझ्या फॅन आहे ना, मग माझे फॅन घाबरत, तुम्ही सुद्धा घाबरणार. तुम्ही थोडं बाजूला व्हा. तरुण बांधव, तरुण बांधव, शूटिंग आली पाहिजे युट्यूबला उद्या ताईंनी डान्स केलेला, कारण तुम्ही नाचल्यावर घर मालकाच्या वतीने हजार रुपये गरीबाला येणार आहेत. हाय का नाही? जोरदार टाळ्या घर मालकासाठी. श्री मल्हारी मार्तंड खंडेराया कार्यक्रमाला कसं आलं पाहिजे निहितराव?
आनंदातच आलं पाहिजेत म्हणले.
तुम्ही दोघ आणि मी एकटी. डान्स कसा झाला पाहिजे? पण कडक झाला पाहिजे, कडक. कसा? सगळ्यांनी असे हात करा बरं, बघू बरं. क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात. एवढं प्रेम काय वाया घालवायचंय का? मग काय कमवायचंय? डान्स कसा झाला पाहिजे? शिव मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हळद लागली, हळद लागली
देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हळद लागली, हळद लागली हळद लागली, हळद लागली बालाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही. देव पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बालाई तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बालाई तुला.
पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला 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 गणपतीच्या शारदाला. घर मालक डान्स करत आहेत. तुम्ही आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बा. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
मल्हारी पिवळा लागली बालाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बालाई तुला.
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला.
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 महिला मंडळ डान्स का है, डान्स का है. सारी सारी आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बा नाही. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बालाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बालाई तुला.
तिसरं पत्र विष्णूला, विष्णूच्या लक्ष्मीला. फक्त माझी माझ्या तरुण बांधवांना विनंती आहे, पैसे कुणीच उधळू नका, कारण ती लक्ष्मी आहे आणि आपण जी करतोय कुणी बी ती पोटासाठी करतोय. कोट रुपये जर रोज पडला तरी आपण पोटासाठी करतोय, पैसे उधळू नका ही विनंती आहे. हा, माझ्या हातात द्या, मी स्वीकारते, फक्त उधळू नका ही विनंती माझी. म्हणून म्हणायचंय बघा, तुम्ही यावे लग्नाला हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
चलो. आहा! चौथं पत्र चंद्रबाला, चंद्रमाच्या चांदणीला. चौथं पत्र चंद्रबाला, चंद्रमाच्या चांदणीला. चौथं पत्र चंद्रमाला, चंद्रमाच्या चांदणीला. दादा ड्युटीवरती तेल घाला, तुम्ही आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बाण, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
ए, या बघा, पंढरपुरामध्ये कार्यक्रम आहे म्हणून म्हणायचं आहे, पाचवं पत्र, पाचवं पत्र विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला.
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 पाचवं पत्र विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला. ताई सारी आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाई तुला.
देवा पिवळा, राया पिवळा, खंडोबा पिवळा, झालाय पिवळा, झांजा पिवळा, झांजा पिवळा, झांजा पिवळा, झांजा पिवळा, झालाय पिवळा, राया पिवळा, खंडोबा पिवळा.